हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज तन्मय चाललाय शाळेमध्ये. त्याच्या शाळेमध्ये आज पालखी आहे, तर त्यांनी रंगीत ड्रेस घातलाय आज. त्याला कुर्ता घाल म्हटलं, पण काय कुर्ता तो घालत नाही. तो म्हणतोय आमचं मित्रांचं ठरलं आहे की असे कपडे घालायचे, आणि त्यांनी हा बड्डेला घेतलेला ड्रेस घातलाय आणि चाललाय. आता मी लावते म्हणते ह्याला इथं कपाळाला लावायचं नाही बुक्का. तर चाललाय तन्मय शाळेत. चला, आम्हाला पण आज जायचं आहे, मला पण जायचं आहे. जयच्या शाळेत मीटिंग आहे, पालक आणि विद्यार्थी दोघांसोबत मीटिंग आहे, तर मग आम्हाला जायचं आहे नंतर. आणि आता जय तन्मय तर चालला. तन्मयची 10 वाजता बस येते, तर तो चाललाय. इकडं बघ, इकडं बघ तन्मय. बाय.
बाय.
येऊ का मी? हं? येते ना का? किती वाजता सुटणार आहे आज स्कूल?
2पर्यंत सुटणार.
जुई आजारी पडली होती, त्यामुळं 8 दिवस काय स्कूलला गेली नव्हती. तर आजचा तिचा पहिलाच दिवस होता. तर तिला टाय बांधायची होती, तर जय बांधून देतोय टाय तिला. जुई चालली शाळेत. 8 दिवस काय शाळेत गेली नव्हती. आणि हा आहे जुईचा शाळेचा ड्रेस. तयार होऊन चालले. आता बरं वाटतंय का? होय, बरं वाटतंय का? 8 दिवस तिला बरंच नव्हतं, तापही येत होता, तर आज बरं वाटतंय, तर चालले आज शाळेत. बाय. जा. आवरले मी आता जयच्या शाळेत जायला. तर जयच्या शाळेत मीटिंग आहे पालक आणि विद्यार्थ्यासोबत. तर चला, जय पण तयार झाला आहे. जयला शाळेचेच कपडे घालायचे, तर त्यांनी शाळेचे कपडे घालून घेतलेत आणि आता आम्ही चाललो आहे. आता आम्ही चाललो आहे जयच्या शाळेमध्ये, तर चला जाऊया.
आलोय आम्ही आता शाळेमध्ये जयच्या. तर शाळेमध्ये आत एंट्री केल्यानंतर समोरच विठ्ठल रुक्मिणीची सुंदर अशी मूर्ती आणि सुंदर अशा झाडांनी सजावट केले. नंतर हार, फुलं वाहिले आहेत, समय, अगरबत्ती ही सगळं छान दिसतंय आणि खूप छान. आणि इथं ड्रॉइंग काढले विठ्ठल रुक्मिणीचं मुलांनी. सुंदर असं इथं पालखीचं डेकोरेशन केलेलं आहे. तुळशी सुंदर अशी डेकोरेशन केले एकादशी निमित्त. तर इथं पण विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, नंतर ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम अशी सर्वांची मूर्ती ठेवली होती आणि लायटिंगनी डेकोरेशन केलं होतं. मग जेवला का मग?
जेवला का? कधी?
काय खाल्लं?
हा?
काय
काय खाल्लं? या घरी आता जाता. उद्या उद्या यायचं, उद्याच्या उद्या.
कधी येणार आहे सांगा त्याला. येणार आहे म्हणून.
कधी येणार आहे? जी स्कूलला गेली. आज स्कूलला नाही.
का बरं तू करतो पप्पाला फोन?
मला करायचं आहे.
पण का बरं करतो?
मला करायचं आहे.
तू रोज का बरं पप्पाला फोन करतो?
काय काय हिला काल हिला काल.
व्हिडिओ कॉल करायचा.